सनस्क्रीन ना कॉमन म्हणजे लोकं यूज करतातच बाहेर पडताना वगैरे. तर ह्या सनस्क्रीनचा काही साइड इफेक्ट होतो का? की ते यूज करणं किती फायद्याचं आहे?
सनस्क्रीन तर तशी प्रत्येक ऋतूत वापरली पाहिजे. म्हणजे बरेच लोकांचा गैरसमज असतो, की सनस्क्रीन हे फक्त उन्हाळ्यातच वापरली पाहिजे.
फक्त उन्हाळ्यासाठी. हां, हां.
पण असं नाहीये. सनस्क्रीन ही प्रत्येक ऋतूत वापरली पाहिजे. कारण की जे आपल्या सूर्यापासून जे UV raise येतात, त्याच्यापासून प्रोटेक्शन मिळवण्यासाठी सनस्क्रीन ही डेली यूज केली पाहिजे.
हं, हं. ओके.
मोस्टली सनस्क्रीन ही बाहेर पडण्याच्या 10 मिनिटं आधी यूज केली पाहिजे, जेणेकरून ती स्किनमध्ये अब्सॉर्ब होते आणि UV रेजपासून प्रोटेक्शन मिळतं.
हं. मॅडम, आता आपण बरेच मार्केटमध्ये बघतोय की फेअरनेस क्रीम आहे.
हं, हं.
त्याने खरंच ग्लो येतो की ती फक्त ॲडव्हर्टाइज आहे?
ती फक्त ॲडव्हर्टाइज आहे. खरं रुटीन तर तुमचं बाह्य सौंदर्य हे तर फक्त दिसण्यावर नाहीये.
ओके.
जोपर्यंत तुम्ही आतून त्याची व्यवस्थित केअर घेत नाही, तोपर्यंत व्यवस्थित ग्लो येणारच नाहीये आणि तो टिकून पण राहणार नाहीये.
केमिकल पील ऐकून लोकं घाबरतात. तर ते घेणं अ, खरंच ते स्किन बर्न करतं का?
हं, हं. नाही. केमिकल हे सुपरफिशियल लेव्हलवर काम करतं. म्हणजे स्किनचा जो सुपरफिशियल लेयर असतो, त्याच्यावरच ते फक्त काम करतं. त्याच्याने आपण फक्त सुपरफिशियल लेयरवर केमिकल ॲसिड्स यूज करतो.
हं.
म्हणजे ग्लायकॉलिक ॲसिड म्हणा, सॅलिसिलिक ॲसिड हे ॲसिड यूज करतो, जेणेकरून वरची जी डेड स्किन असते ती त्याने निघून जाते.
बरोबर.
त्याच्याने कुठलंही हार्म होत नाही. तुम्ही प्रॉपर डॉक्टरांकडून केमिकल पील करून घेतलं तर त्याचा नक्कीच फायदा होतो.